माजी मंत्री सुभाषराव ठाकरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. 12 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी रक्तदान शिबिर देखील राबवण्यात आले. यामध्ये विविध पदाधिकारी व उपस्थित काही नागरिकांनी रक्तदान केले. तसेच उपस्थित नागरिकांची आरोग्य तपासणी देखील यावेळी करण्यात आली. विविध मान्यवरांच्या उपस्थित केक कापून ठाकरे यांनी वाढदिवस साजरा केला. यावेळी ठाकरे यांच्या आईने फोनद्वारे शुभेच्छा देत, माझा सुभाष आणखीन मोठा व्हावो हीच प्रार्थना आणि माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे, अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. यावेळी ठाकरे यांना अश्रू अनावर झाले.
सुभाषचाही वाढदिवस आहे, माझ्या नातीचाही वाढदिवस आहे. बाबा आशीर्वादच आहे त्याला.
माजी मंत्री आदरणीय सुभाषरावजी ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाशिम जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सिंचन महर्षी सन्माननीय सुभाषरावजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय साहेबांना वाढदिवसांच्या हार्दिक शुभेच्छा.
माननीय राज्यमंत्री सुभाषरावजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाचा कार्यक्रम हा उत्साहात संपन्न झाला. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Mangrulpir, Washim.